तर हाय हॅलो, कशात? I hope छानच असाल. तर बघा, आपण आठवड्याची जी पूर्वतयारी आहे तर ती कशी करायची किंवा स्वयंपाक लवकर होईल यासाठी मी खास असे जी टिप्स आहे तर ती तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, नॉर्मली भरपूर सारा पाऊस जो आहे तर तो चालू झालेला आहे. तर बघा, पावसाळा हा चालू आहे म्हटल्यावरती पाऊस हा होणारच. सो त्यामुळे मी गेले होते बाजारात आणि थोडीफार जी भाजी आहे किंवा आठवड्याभराचं जे प्लॅनिंग आहे तर ते मी घेऊन आलेलं आहे. तर बघा, तुम्ही आठवड्याचं जे प्लॅनिंग आहे तर ते अशा पद्धतीने करू शकता की कोणत्या दिवशी कोणती भाजी खायची, कधी कडधान्य किंवा कधी मोड आलेले कडधान्य किंवा कधी पालेभाज्या. तर ह्या असं तुम्ही आठवडाभर ठरवून तेवढ्या ज्या भाज्या आहेत त्यामध्ये तर त्याच भाज्या घेऊन या आणि पुढच्या आठवड्यामध्ये ज्या आहे तर मेनू चेंज करून सुद्धा तुम्ही भाज्या आणू शकता. तर मी नॉर्मली आधी तर असंच करत होते, पण आता आता मी काय करते की ह्या आठवड्यामध्ये ज्या भाज्या खाल्ल्या तर त्या त्या पुढच्या आठवड्यामध्ये येणार नाही. ह्या पद्धतीने तुम्ही भाजीचं जे रुटीन आहे तर ते ठेवू शकता. तर यामुळे काय होतं बघा, घरातल्यांनासुद्धा परत परत तीच भाजी खायचा कंटाळा येत नाही आणि नवीन एक आठवड्यानंतर जरी भाजी खाल्ली तरी ती नवीन भाजी खाल्ल्यासारखं असं वाटतं. आणि त्याच त्याच भाज्या खाऊनसुद्धा रोजच कंटाळा येतो किंवा आपण एकदा जर भरपूर साऱ्या भाज्या आणल्या तर त्या सुकूनसुद्धा जातात. तर आठवड्याचं जे टाईम टेबल आहे तर ते सुद्धा तुम्ही अशा पद्धतीने फॉलो करू शकता की ज्या तुम्ही ह्या आठवड्यामध्ये भाज्या प्रिपेअर करणार आहात किंवा खाणार आहात तर तेवढ्याच भाज्या तुम्ही आणू शकता. आणि भाजीला गेल्यानंतर जो तो तुमचा वेळ आहे तर तो सुद्धा मोठ्या प्रमाणात वाचू शकतो, कारण आपल्याला माहिती की कोणती भाजी घ्यायची आहे किंवा कोणती भाजी आणायला पाहिजे. तर एखाद्या आठवड्यातच फॉलो होईन असं काही नाही. तर नॉर्मली आधीमध्ये नॉनव्हेज जर तुम्ही खात असाल तर त्यासुद्धा भाज्या घरात होत असतात. सो त्यामुळे एखादी भाजी भेटली किंवा नाही भेटली तरी त्यामध्ये काही एवढी हरकत नाही. तर बघा, आता पाऊस पडतोय आणि कोथिंबीरसुद्धा बाजारात खूप छान आली होती. तर चला तर म्हटलं घेऊन येऊया आणि स्वस्तसुद्धा होती बऱ्यापैकी. सो ती आणली होती. आणि हे फ्रूट, तर बघा माऊला रोज एक तरी फ्रूट लागतंच. सो त्यामुळे घरात ॲपल किंवा पेरू हे असे असतातच. नॉर्मली जे सीजनेबल फ्रूट आहेत तर ते मुलांनी खाल्लेच पाहिजेत. यासाठी घरात जे सीजनेबल फ्रूट असतात तर ते नॉर्मली असतातच, कोणतंही जे सीजनेबल फ्रूट येईल ते. आणि नॉर्मली जर एक्स्ट्रा काहीतरी खाऊ वाटलं तर इथे बघा भाज्या ज्या आहेत तर त्या आणल्यानंतर छान अशा टॉवेलवरती आथरून ठेवायच्या आहेत की जेणेकरून त्या सुकल्या जातील, कारण आता बाहेर खूप ओल आहे किंवा मग पावसाच्या आणि सुद्धा त्या भाज्या ओल्या होऊन जातात. आणि भेंडी आणल्यानंतर छान प्रकारे अशी आपल्याला सगळी जी भेंडी आहे तर ती पुसून घ्यायची आहे की जेणेकरून आपण जेव्हा स्वयंपाक करू किंवा आपल्याला भाजी जेव्हा करायची असेल तर तेव्हा आपण बॅगमधून काढून लगेच भाजी करू शकतो. यासाठी म्हणजेच की आपला जो स्वयंपाकाचा वेळ आहे तर तो बऱ्यापैकी वाचेन भरपूर सारा. तर अशा पद्धतीने तुम्ही जी भेंडी आहे तर ती सगळी पुसून ती ठेवू शकता किंवा मग तुम्ही धुवून जरी घेत असाल तरी धुवून घेतल्यानंतर ती फडक्यावर अशी सुकत घाला, खूप छान प्रकारे सुकली जाते. तर पुढची टीप बघणार आहोत तर ती आहे बघा आता पिठाची. तर मी काय करते, पीठ जर आणलं तर ते एकदा सगळं चाळून ठेवते की जेणेकरून सकाळी आपण जेव्हा चपात्या करतो किंवा सकाळी खूप घाई गडबड असते, टिफिन वगैरे असतात प्रत्येकाची. तर बघा मिस्टर किंवा मुलं हे शाळेत जातच असतात, शाळा किंवा त्यांच्या ऑफिसला. तर यामुळे सकाळी प्रत्येकीची ही धावपळ असते. तर त्या धावपळीचा थोडा जो वेळ आहे तर तो कमी करण्यासाठी किंवा आपली जी रोजची दगदग आहे तर ती कमी होण्यासाठी ह्या ज्या छोट्या छोट्या किचनमधल्या टिप्स आहेत तर ते तुम्ही नक्की फॉलो करून बघा, खूप सारा तुम्हाला फायदा होईल. तर हे जे पीठ आहे तर ते एकदाच मी 6 नाही तर 7 किलो जे पीठ आहे तर ते दळून आणत असते आणि दळल्यानंतर आणल्यावरती अशा पद्धतीने सगळं जे पीठ आहे तर ते एकदाच आपल्याला चाळून ठेवायचं आहे. म्हणजेच की आपण डब्यामध्ये जर ते पीठ भरून ठेवलं तर ते आपण घेऊन लगेच मळू शकतो किंवा लगेच चपात्या ज्या आहेत तर त्यासुद्धा करू शकतो त्यासाठी. आणि आपला जो सकाळचा वेळ आहे तर तो मोठ्या प्रमाणात वाचतो. तर बघा जर तुम्ही एकदाच भरपूर सारं पीठ आणत असाल आणि तुम्हाला जर ते स्टोअर करून ठेवायचं असेल तर त्यामध्ये तुम्ही थोडंसं मीठ टाकून ठेवा की जेणेकरून त्याला कोणत्याही प्रकारची अळी किंवा किडा लागत नाही. ही ट्रिक तुम्ही नक्की करून बघा. मी तर अशाच पद्धतीने माझं जे पीठ आहे तर ते स्टोअर करून ठेवत असते. सो चला तर बघूयात आता पुढची टिप. तर बघा नॉर्मली आता काय होतं, झालेलं आहे पावसाळा चालू आणि लाईट वगैरे जाती, तर इथे आपण जे भाजीचं वाटण आहे तर सगळ्याच भाजींना हे वाटण वापरतो असं नाही, पण वाटण करून ठेवायचं आहे. तर इथे मी घेतलेलं आहे 2 कांदे भाजून आणि 1 खोबऱ्याची वाटी आणि त्याच्यावरती थोडासा तुकडा लसूण, आलं आणि कोथिंबीर. तर हे जे आहे तर ते मी बऱ्यापैकी सगळं गॅसवर भाजून घेतलेलं आहे. आलं, कोथिंबीर, लसूण हे तसेच आहेत, बाकीचं आहे तर ते सगळं गॅसवर भाजून घेतलं होतं. आणि अशा पद्धतीने मी एकदा जे वाटण आहे तर ते करून ठेवते. म्हणजे की घरात जर लहान मुलं असतील तर ती कधी कधी खूप चिडचिड करतात किंवा वैताग देतात, तर अशा वेळेस हे जे वाटण आहे तर ते उपयोगी पडतं. किंवा मग लाईट वगैरे गेली आणि लवकर जर स्वयंपाक करायचा असेल तर त्यासाठी ही जी ट्रिक आहे तर ती खूप उपयोगी पडते. आणि हे जर अगोदर जर तुमचं स्वयंपाकाचं प्रिपरेशन जर असेल तर स्वयंपाकाला तुम्हाला मोजून फक्त 15 मिनिटात जो आहे तर तो तुम्ही स्वयंपाक करू शकता यासाठी. आणि बघा मी आता अशा एअरटाईट कंटेनरमध्ये ती जे आपण ग्रेव्ही केलेली आहे किंवा मसाला तर तो एअरटाईट कंटेनरमध्ये मी आता स्टोअर करून ठेवणार आहे. तर हा जो आहे तर हा मला 8 डेजसाठी पुरेसा असतो. सकाळ किंवा संध्याकाळी कधीतरी पातळ भाजी असते तर त्यासाठी हे जे वाटण आहे तर ते लागलं जातं. तर अशा पद्धतीने तुम्ही जर स्टोअर करून ठेवलं तर खूप छान राहतं. आणि नॉर्मली काही वेळेस लाईट वगैरे जाते फ्रीजमध्ये जर ठेवलं तर, तर त्यासाठी काय करायचं आहे आपल्याला की याच्यामध्ये फक्त आपली एक जे चिमूट आहे तर तितकंच मीठ टाकायचं आहे. तर मीठ वगैरे जर याच्यात टाकलं तर बघा त्याचा जो वास आहे किंवा मग त्याला पाणी वगैरे सुटतं किंवा तो खराब होऊ नये किंवा काळा पडू नये. बरेच जण म्हणतात की असा मसाला जर ठेवला तर तो काळा पडतो, तर माझा तरी नाही पडत. त्यामध्ये आपल्याला फक्त एक चिमूट जे आहे तर ते मीठ टाकून छानपैकी मिक्स करून ठेवायचं आहे. तर हा तुम्ही 8 डेजसाठी स्टोअर करून ठेवू शकता. तर बघा नॉर्मली ज्यांच्या घरी लहान मुलं आहेत तर त्यांनीसुद्धा ही ट्रिक जर केली तर त्यांना खूप सारा असा फायदा होतो, कारण मुलांना घेऊन सगळा स्वयंपाक करणं हे तर पॉसिबल होत नाही. तर माझ्याकडे सुद्धा लहान मुलगी आहे, ती पण खूप सारा वैताग देते. तर त्यामुळे ही जी ट्रिक आहे तर ती मी घरात डेली यूज करत असते की जेणेकरून माझा स्वयंपाक पटकन होईल आणि तिलासुद्धा मला घेता येईल.
यासाठी. तर इथे बघा मी फक्त आपली जी एक चिमूट आहे तर तितपतच मीठ घेतलेलं आहे आणि ते मीठ आता त्यामध्ये छान असं मिक्स करून ठेवत आहे की जेणेकरून मला जेव्हा केव्हा भाजी करायची असेल तर ते मी घेऊन लगेच त्याची भाजी करू शकते. आणि जो मसाला वाटण्याचा वेळ आहे किंवा भाजण्याचा तर तो खूप वाचतो आणि जर कधी लाईट गेलीच आणि आता पावसाचे दिवस हे सो जाते, जर कधी गेलीच तर हा जो मसाला आहे तर तो खूप फायदा होतो, स्वयंपाकाला वेळ पण लागत नाही आणि लवकर होऊन जातो. तर इथे बघा मी घेतलेले आहेत शेंगदाणे. तर शेंगदाणे जे आहे तर ते मी एकदाच भाजून ठेवते आणि थोडासा कूट करून ठेवते. तर बघा काही कच्चे शेंगदाणेसुद्धा ठेवते की जेणेकरून कोणत्या भाजीला जर कच्चे शेंगदाणे घालायचे असतील तर त्याला मी घालू शकेल किंवा पोहे वगैरे करताना लागतातच शेंगदाणे, त्यासाठी थोडेसे शेंगदाणे आपले जे आहे तर ते छोट्या डब्यात मी तसे स्टोअर करून ठेवते आणि बाकीचे जे शेंगदाणे आहेत तर ते सगळे भाजून थोडेसे भाजलेले शेंगदाणे पण ठेवते आणि थोडासा कूट करून ठेवते की जेणेकरून मला जर कधी घाई असेल किंवा मग एखाद्या भाजीला फक्त शेंगदाण्याचा कूटच टाकायचा असेल तर तेव्हा तो खूप मला उपयोगात पडतो. तर ह्या ज्या किचनमधल्या छोट्या छोट्या टिप्स आहेत तर त्या तुम्ही नक्की आत्मसात करून बघा. तुमचा जो किचनमधला वेळ आहे तर तो भरपूर मोठ्या प्रमाणात वाचेन. मी तर ह्या टिप्स ज्या आहेत तर त्या वीकसाठी एकदा आपला संडेचा जो दिवस आहे तर तो संडेचा दिवस किचनमध्ये थोडा वेळ तरी द्यायचा आणि ह्या ज्या टिप्स आहेत तर त्या करून ठेवायच्या.
तर बघा नॉर्मली बरेच जण शेंगदाण्याचे जे टरफल आहेत तर ते बऱ्यापैकी काढून टाकतात, तर मी तरी नाही काढत.
तुम्हाला खूप मोठ्या प्रमाणात त्याचा जो फायदा आहे तर तो फायदा होईल.
त्यामधले जे घटक आहेत तर तेच आपण, कारण त्याच्यावरती जे कवच आहे ते तर आपण काढून टाकतोच, तर आतमधले शेंगदाण्याचे जे टरफल आहेत तर मी तरी जास्त काही काढत नाही.
तर बघा नॉर्मली सगळेजण शेंगाचे जे टरफल आहे शेंगदाण्याचे तर ते काढून टाकतात. तर बघ.
नॉर्मली वरच्यावर थोडेसे चोळले की ते आहे त्याचप्रमाणे मी त्याचा जो कूट आहे तर तो करून ठेवत असते. तर ह्या ट्रिक आहेत तर त्या तुम्हाला कशा वाटल्या ते कमेंट्स करून सांगायला अजिबात विसरू नका आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स करा, जेणेकरून की तुमच्या मैत्रिणींनासुद्धा ह्या ज्या गोष्टी आहेत किंवा किचन टिप्स आहेत तर त्यांचासुद्धा खूप छान प्रकारे फायदा होईल यासाठी आणि तुमचा जो किचनमधला वेळ आहे तर तो भरपूर मोठ्या प्रमाणात वाचेन यासाठी. सो चला भेटूयात आता पुढच्या एका परत नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.